Master Nitin Tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे राज्यातील आनंदाच्या शिधासंदर्भातील. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून येवला मतदारसंघासाठी सर्वाधिक आनंदाचा शिधा मिळाला असून भुजबळांच्या बळामुळे येवला तालुक्याला याचा फायदा होणार आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून तालुक्यासाठी व मतदारसंघासाठी सर्वाधिक आनंदाचा शिधाचं वितरण होणार असून याचा फायदा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. पहिल्या टप्प्यात केवळ येवला तालुक्याला सर्वाधिक प्राधान्य देण्यात आले असून इतर नऊ तालुक्याला देखील आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. दरम्यान केवळ येवलाच नाही तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात आनंदाचा शिधा वितरित करण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले आहे. गणेश उत्सवानिमित्त आनंदाचा शिधाचे वाटप राज्यातील बावन्न हजार दुकानांमध्ये केले जाणार आहे. काहींना तो पोहोचला नसेल या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्याची माहिती मंत्री छगन भुजबळांनी यावेळी दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
अ, या ठिकाणी आनंदाचा शिधा जो आहे गणेश चतुर्थीनिमित्त तो या स्वस्त धान्य दुकानात उपलब्ध झाला असून अ, राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच फडणवीसजी साहेब तसेच अजितदादा पवार साहेब आणि विशेष म्हणजे या खात्याचे अन्न नागरिक पुरवठा मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या संकल्पनेने व या सरकारच्या संकल्पनेतून जो आज आनंदाचा शिधा आहे हा आम्हाला प्राप्त झाला असून आज रोजीपासून याचं आनंदाने गणेश चतुर्थीच्या निमित्ताने वितरण चालू झालेलं आहे. यामध्ये शिधा जीन्सची किंमत शंभर रुपये आहे या संचाची व याच्या चार वस्तू आहे. एक एक किलो रवा, एक किलो सोयाबीन तेल, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर, अशा चार एकूण वस्तू या संचामध्ये आहे. या संचाची किंमत शंभर रुपये आहे. अन्न नागरिक पुरवठा विभागाचा हा व तसेच राज्य सरकारचा अतिशय चांगला उपक्रम आहे व ग्राहकांचा याचा फार प्रतिसाद आहे.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.